कसं वाटतंय मथुर जिंकल्याबद्दल?
नमस्कार मित्रांनो, मी रितेश पाटील सगळ्यांचं स्वागत करत आहे Fitxtanmay या चॅनलवरती. त्यात आमचा प्लॅन असं आहे की आम्ही चाललो शर्ती बघायला. आमच्या गावात शर्ती आहेत आणि खूप वर्षानंतर शर्ती आहेत. ॲक्च्युली दहा बारा वर्ष झाली. आमच्या गावात पहिले खूप मोठ्या श मोठ्या मोठ्या शर्ती व्हायच्या. आमच्या गावात सप्त हिंदकेसरी लक्षसुद्धा येऊन गेलेलं आहे. माहिती नसेल कदाचित, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर आता परत दिनेश गाडगे यांच्या यांनी ठेवलेले आहेत आमच्या गावात शर्ती. आमचं गाव म्हणजे तुम्हाला दाखवतो, हा बघा पाठी आमचं गाव आहे, घरं तुम्हाला दिसलीच असतील. आणि इथे लगेच पुढंच गावाच्या पुढे शर्ती चालू आहेत. आम्ही आलेलो आहोत शर्ती बघायला आणि बैल चाललेले आहेत. तुम्हाला दाखवतो शर्तीचा अड्डा, शर्ती कशा काय आहेत.
पब्लिक पब्लिक आमची सगळी. आता कोण आहे? नचिकेत, राज, रोहन, रितोदा, आमचे काका आणि ते आमचे दोन पुढे माणसं आहेत. ते स्टॉलवाले आलेत. नच्चा इकडे बघ नच्ची.
हा बघू शकतो मित्रांनो तुम्ही अड्डा, हा असा खूप मोठा अड्डा आहे आणि तिकडं सगळं स्टेज बीज आहे. बैल जोड्या इथून सुटणार आहेत आणि तुम्हाला आता पुढे जाऊन दाखवतोच सगळं.
तुम्ही पाहू शकता आता सुरुवात झालेली आहे. बैलांना फेरा मारतायत, म्हणजे चालवत आहेत, अड्डा दाखवत आहेत. अड्डा पाहू शकता तुम्ही. दादा यांचं दुकान आहे आज. कसलं दुकान आहे दादा?
बाबा मटन भाकरी, मटन भाकरी, कांदा बटाटा वडा, वालाच्या शेंगा आहेत दादा.
मटन भाकरी. आमचं सागरदाचं दुकान आहे आज. इथं जेवायला आहे सगळ्यांनी.
दादा चिंचिवली, शरद जाधव चिंचिवली आपण या ठिकाणी आलो. आमच्या बच्चा बैलाचे मालक आंदोलन लाळे आपण या ठिकाणी आले.
पोलीस कर्मचारी यांच्यासाठी आहे.
तसेच आमचे
आणि आमच्या गावचे आयोजक मीर पाटील.
अध्यक्ष आमचे गायकर पप्पू गायकर सरसर गायकवाड यांना विनंती करतो आपल्या या ठिकाणी फेटा बांधून घ्यायचंय.
अख्खे काले काले दिसतात.
पप्पू गायकवाड सारसळ.
आणि हे राणा बैलाचे मालक.
जाईल तिथं डिमांड आलाय.
पप्पू गायकवाड सारसन आपण उपस्थित आहेत, धन्यवाद.
पाहू शकता तुम्ही आता इथे बैल बैलांना ठेवण्यासाठी जागा करतात त्यांचे मालक इथे सुद्धा. आता थोड्याच वेळात तिथे खूप गर्दी होईल, गाड्या येतात त्या साईडून.
या समोर समोर गणपती समोर. प्रेम पाटील पाटील उमरोली सरपंच प्रकाश पाटील यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं.
त्या गावची सगळ्यात जुनी फाटी इथे बैलांना फेरा द्यायच्या आधी ती आता रस्ता म्हणून राहील, कारण की आता नवीन अड्डा झाला आहे तिथे. मी नवीन जोडी आले.
कुठले का मांगरूलचे सोन्या आणि
कुठल्या का तुम्ही? मांगरूळ. काय नाव आहे दोघांचं? सोन्या हा आणि हा मोत्या. किती गुलाल मारले त्या सीझनला?
याने बरेच मारलेले आहेत. हा नवीनच पहिल्यांदा दुसऱ्यांदा.
तर हा बैल दुसऱ्यांदा हाकलतायत.
तसे मोठा सोन्या रे, फोटो काढला समजायचं पण नाही.
हा
फोटो काढून टाका मोठा सोन्या नारंगीच्या अड्ड्यात.
आमच्या अड्ड्यात सॉलीच्या छोटा बकासूर,
पुणे शर्यत भरत म्हात्रे वयाल यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांना सुद्धा विनंती आपण या ठिकाणी आपल्या स्वागताचा स्वीकार करावा. भरत म्हात्रे वयाल
डायरेक्ट बकासूर ना.
यांचं या ठिकाणी आगमन झालं.
आली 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 कशी गेली
रणवीर राहुल भाई पाटीलांचा मथुर.
ते बघा मथुरला बघायला आमचं नचिकेत दिसला का मथुर? काला काला येते तू, काला काला येतोय. मथुरला बसायला टेंट बांधलाय ते बघू शकता तुम्ही पब्लिक किती आहे. हो येऊ दे. नाही नाही कोण आहे? हम्म हम्म गेली
चाकरली चाकरली चाकरली.
तरी पण पुढे आहेत. बंदूक बघा, बंदूक बॉडीगार्डची. जिंकलाय तर आता पब्लिक बघा सगळी मथुरकडे चालली. कसली पब्लिक आहे बघा. मथुर जिंकलाय, खालापूर केसरीचा मानकरी. मथुरचा फॅन आज जाम खुश असेल. काय वाटतंय तुमचा तुम्हाला? अरे बोला काहीतरी. ऐ, कसा वाटतंय मथुर जिंकल्याबद्दल?
तर गाईज बघा, हा मथुर आता शर्यत जिंकलेला आहे. पब्लिक बघा, पब्लिक ही आहे पब्लिक. अख्खा अड्डा बघा मथुरच्या पाठी पब्लिक बघा तुम्ही फक्त.